आपण कधी रेल्वेनं प्रवास करतो, कधी STनं प्रवास करतो, कधी ट्रॅव्हलनं फिरतो, कधी दिवसा फिरतो, कधी रात्री फिरतो, रात्री अपरात्री कधीही फिरत असतो. पण अशा वेळेस सावधान, कारण इथं कुठेतरी मृत्यूसुद्धा फिरत असतो. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत ज्या आत्महत्या वाटतात, पण तो असतो खून. म्हणजे अशाच पद्धतीची आज एक वेगळी घटना आपण बघणार आहोत. ही घटना सत्य आणि आपल्याला जागृत करणारी आहे. नमस्कार, DSD मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण चाललेलो आहोत पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये राहणारा एक तरुण आहे, त्यांचं नाव आहे प्रभास भांगे. वय वर्ष साधारण 24च्या आसपासचं आहे. आता प्रभास जे आहेस ते पुण्यामधल्या एका खाजगी कंपनीमध्ये, खाजगी बँकेमध्ये नोकरी करतायत. रोखपाल कॅशियर म्हणून ते काम करतायत. आता वास्तविक पाहता प्रभास जे आहेत ते मुंबई विभागामध्ये राहणारे होते, पण 2 वर्षापूर्वी त्यांची पुण्यामध्ये बदली झाली आणि आता ते या ठिकाणी काम करतायत, नोकरी करतायत. आर्थिक परिस्थिती चांगल्या पद्धतीची आहे. प्रभास जे आहेत ते अत्यंत हुशार होते. अत्यंत कमी वयात त्यांना नोकरी मिळाली, चार पैसे मिळायला लागले, कुटुंबाला हातभार लावायला लागले आणि अशा पद्धतीनं आता त्यांचं जीवन चाललेलं होतं. आता हे सगळं सुरळीत असताना म्हणजे घर आहे, नोकरी आहे, सगळं काही एकदम व्यवस्थित आहे, कुटुंबही अगदी आनंदी आहे, घरातही चांगलं वातावरण आहे. आता मार्च महिना आला. मार्च महिन्यामध्ये होळीचा सण आलेला होता. आता 24 मार्च 2024 रोजी होळी होती. 25 मार्च 2024 रोजी धुलिवंदन होतं. आता हे 2-3 सण एकामागं एक आल्यामुळे मग बँकांना 2-3 दिवस सुट्ट्या होत्या आणि त्याच्यामुळे मग प्रभास यांनी ठरवलं की आपण आता मुंबईला जाऊ, 2-3 दिवस तिथं राहू आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्या कामावरती येऊ. आणि त्याप्रमाणे प्रभास जे आहेत ते पुण्यावरून निघाले आणि मुंबईमध्ये किंवा कल्याणमध्ये आपल्या मित्रांकडे गेलेले आहेत. आता त्या ठिकाणी त्यांनी होळीचा सण वगैरे साजरा केला आणि त्यानंतर 25 मार्च 2024 रोजी कल्याणमधून ते पुण्याला यायला निघालेले होते. आता त्या ठिकाणी सिद्धेश्वर एक्सप्रेस जी आहे त्या एक्सप्रेसमध्ये हे बसलेले होते आणि त्यानंतर 25 मार्च 2024ची रात्र सरली तरीसुद्धा प्रभास काही घरी आलेले नव्हते. आता घरच्यांनी त्यांना फोन केला पण त्यांचा फोन बंद येत होता. आता प्रभास ज्या मित्रांकडे गेले होते त्या मित्रांकडे मग यांनी चौकशी केली तर त्यांच्याकडूनही काही माहिती मिळाली नाही किंवा त्यांनी सांगितलं की मुंबईवरून तो कधीच निघालेला आहे. आता घरी यायला एवढा उशीर झालेला आहे, घरचे फोन पण बंद आहे, घरचे काळजीमध्ये आहेत, मित्र पण काळजी करायला लागले होते. आता सगळेच काळजी करायला लागले होते, सगळ्यांना चिंता वाटायला लागली होती की नक्की काय झाले. आता दुसरा दिवस उजाडला आहे 26 मार्च 2024. आता या दिवशीसुद्धा प्रभास यांचा काहीही तपास लागला नाही, पत्ता लागला नाही आणि त्याच्यानंतर मात्र त्यांच्या घरचे, प्रभास यांच्या घरची मंडळी ही पुणे पोलिसांमध्ये गेलेली आहेत आणि त्यांनी आपला मुलगा गायब झालाय, बेपत्ता झालाय अशा पद्धतीची माहिती दिलेली होती. त्याच्यानंतर मग पोलिसांनी यांच्याकडून त्यांचा नाव, पत्ता, त्यांचा संपर्क क्रमांक आणि फोटो वगैरे त्यांच्याकडून काही डिटेल घेतल्या सगळ्या आणि नंतर ह्या डिटेल्स मग सोशल मीडियावरती टाकण्यात आले किंवा पोलिसांचं जे जाळं आहे, नेटवर्क आहे, त्या नेटवर्कवरती हे टाकण्यात आलेलं होतं. आता ही सगळी जी माहिती आहे ती माहिती कल्याणमधील विठ्ठलवाडी रेल्वे पोलीस स्टेशनना पण समजलेली होती. पण त्या पोलिसांकडून प्रभास यांच्याबद्दलची धक्कादायक माहिती समोर आलेली होती. प्रभास भांगे यांचा 25 मार्च 2024 रोजी सिद्धेश्वर एक्सप्रेसने घरी येत असताना रेल्वेतून पडून मृत्यू झालेला होता. आता ही माहिती त्या घरच्यांना समजली. आता त्यांच्यावरती तर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यानंतर मृतदेहाची ओळख पटवलेली होती आणि हा मृतदेह हा प्रभास यांचाच होता. आता धावत्या रेल्वेमधून प्रभास खाली पडल्यामुळे त्यांची पोलिसांनी मृत्यूची नोंद, अपघाती मृत्यूची नोंद केली होती आणि त्यातच प्रभासचा नेमका मृत्यू कसा झाला होता याचं प्रत्यक्षदर्शी कोणीच नव्हतं आणि त्यामुळे मग अशा पद्धतीने गुन्हा नोंदवण्यात आलेला होता. आणि नंतर मग मृतदेहावरती सगळे शासकीय नियम पूर्ण करत जे काही कार्यवाही करायची आहे ती पोलिसांनी केली आणि त्याच्यानंतर मग तो मृतदेह आईवडिलांना सोपवण्यात आला होता. आणि हे त्या आईवडिलांचं जगातील सगळ्यात मोठं दुःख होतं, कारण आईवडिलांच्या समोरच त्यांच्या मुलावरती अंत्यसंस्कार करावे लागले होते. पण या मृत्यूचं गूढ मात्र कायम होतं. प्रभास भांगे यांचा मृत्यू नेमका कसा झाला होता? त्यांच्याजवळ त्यांचा मोबाईलसुद्धा नव्हता. आता तो मोबाईल नक्की कुठं गायब झाला होता? नक्की त्या दिवशी, त्या रात्री, त्यावेळी काय घडलं असेल? अनेक प्रश्न होते, पण पुरावा मात्र काहीही नव्हता. पण नियतीचा खेळ बघा. झाहिद झैदी नावाचा एक प्रवासी आहे, एक रेल्वेनं प्रवास करणारा तरुण आहे, व्यक्ती आहे. तर झाहिद जे आहेत ते रेल्वेत असताना सेल्फी काढत होते किंवा सेल्फी रेकॉर्डिंग करत होते. आता यावेळेस त्यांच्या हातावरती फटका बसला. एक तरुण झाहिद यांचा मोबाईल जो आहे तो हिसकावण्याचा प्रयत्न करत होता. आता झाहिद यांचं रेकॉर्डिंग चाललं, मोबाईलचं रेकॉर्डिंग चाललेलं होतं आणि आता त्या चोरामध्ये आणि यांच्यामध्ये झटापट सुरू झालेली होती. पण त्या चोराला यांचा मोबाईल चोरता आला नाही आणि तो चोर तिथून पळून गेला होता. आता या सर्व प्रकरणानंतर किंवा या प्रकारानंतर झाहिद यांनी आपला रेकॉर्डिंग केलेला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बघितला. त्याच्यामध्ये त्या चोराचा चेहरा जो आहे तो रेकॉर्ड झालेला होता आणि यामुळे हा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावरती टाकला आणि तो कल्याण पोलीस स्टेशनपर्यंत, पोलिसांपर्यंत पण पोहोचलेला होता. आता हा सगळा प्रकार जो आहे तो कल्याण पोलिसांच्या हद्दीमध्ये घडलेला होता आणि त्यामुळे मग पोलिसांनी त्या चोराचा चेहरा पाहिला आणि तो तरुण हा सराईत होता आणि अगोदर याच्यावरती अनेक गुन्हे नोंदवले गेले होते. मग पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याचं नाव होतं आकाश जाधव.
आता तो सराईत गुन्हेगार होता आणि पोलिसांनी त्याची चौकशी करायला सुरुवात केली होती. त्यावेळेस त्याच्याकडे एक मोबाईल मिळाला. आता हा मोबाईल कोणाचा आहे याच्याबद्दलची माहिती विचारली, पण तो समाधानकारक उत्तर देऊ शकला नाही. आणि ज्यावेळेस मग पोलिसांनी तो फोन जो आहे तो ओपन केला आणि त्यावेळेस समजलं की हा फोन प्रभास भांगे या तरुणाचा आहे आणि याच तरुणाची बॉडी रेल्वे रुळावरती सापडलेली किंवा रेल्वे रुळाच्या बाजूला सापडली होती. त्यानंतर मात्र तपासकर्ते जे आहेत त्यांनी सखोल चौकशी केली आणि आत्तापर्यंत जी आत्महत्या किंवा अपघात वाटत होता तो अपघात नव्हता किंवा आत्महत्या नव्हती, तर तो एक खून होता असं समोर आलेलं होतं. आता आकाश जाधव हा फटका गँग नावाची गँग आहे, त्या गँगचा सदस्य होता. आता ही गँग जी आहे ती धावत्या रेल्वेमधून दरवाजामध्ये उभे राहणाऱ्या लोकांचे मोबाईल हिसकावून पळून जाते किंवा काही लोक दरवाजामध्ये उभे राहून सेल्फी काढत राहतात, काही लोक फोनवरती बोलत राहतात किंवा काही लोकांचा मोबाईल वरच्या खिशामध्ये असतो आणि काही लोक अत्यंत बेसावधपणे ते मोबाईल हाताळत असतात किंवा हातात उभं राहूनच हातात मोबाईल घेऊनच चाललेले असतात किंवा बरंच काय असं म्हणजे एकदम असं बिनधास्तपणे त्यांचं चाललेलं असतं. तर या सगळ्याचा फायदा ही फटका गँग घेते आणि त्यांचा मोबाईल चोरून नेते. आता प्रभास भांगे जे आहेत ते सिद्धेश्वर एक्सप्रेसने पुण्याकडे निघालेले होते आणि घराकडे येत असताना त्यावेळेस आकाश जाधव यानं धावत्या रेल्वेमध्ये प्रभास भांगे यांच्या हातावरती फटका मारून त्यांचा मोबाईल हिसकावला आणि त्यावेळेस मग या दोघांच्यामध्ये झटापट सुरू झाली होती. आता या झटापटीमध्ये प्रभास रेल्वेमधून खाली पडले आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. आता आकाश जाधव मोबाईल घेऊन त्या ठिकाणावरून फरार झाला आणि त्यानंतर आकाशनं तो मोबाईल वगैरे बंद केलेला होता. अशा पद्धतीनं ही घटना समोर आलेली होती. आता हा जो संशयित ताब्यात घेतला आहे त्याच्यावरती 304 आणि 382 या कलमांनी गुन्हा दाखल केलेला आहे. एका मोबाईलसाठी बँकेमध्ये काम करणारा एक होतकरू तरुण त्याचा जीव घेतला गेला. म्हणजे एक जीव इतका स्वस्त झाला का की एका मोबाईलसाठी तो घेतला गेला. आता ही घटना ही फक्त त्या एका तरुणासाठीची नाही, तर आज आपल्या प्रत्येकाकडे मोबाईल आहे. आपण रात्री अपरात्रीचा प्रवास करतो, तर अशा प्रकारे आपल्या आणि आपल्या जवळच्या व्यक्तीच्या बाबतीतसुद्धा घडू शकतं. आणि समाजामध्ये अगदी काहीशे किंवा काही हजार रुपयांसाठी सुद्धा दुसऱ्याचं आयुष्य नरक बनवायलाही लोकं कमी करत नाहीत. आता या सगळ्यांना आळा कसा बसणार? आपल्याकडचा कायदा एक तर कडक झाला पाहिजे आणि दुसरं गुन्हेगारांना कडक शासन झालं पाहिजे आणि तरच सुव्यवस्था निर्माण होऊ शकते. आता आपण एक भारतीय नागरिक म्हणून एवढी अपेक्षा तरी आपल्या या न्यायव्यवस्थेकडून किंवा या सरकारकडून आपण करू शकतो. आता या घटनेमध्ये काही वेगळीसुद्धा माहिती समोर येत होती. आता काही माध्यमातून असं समोर आलं होतं की मयत व्यक्तीच सेल्फी काढत होती आणि त्याच्यामध्ये त्या आरोपीचा चेहरा दिसत होता. दुसरी बाब अशी पण समोर आली होती की सदर आरोपीला संशयित म्हणून पोलिसांनी अगोदर ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर या प्रकरणाचा उलगडा झालेला होता.
पण याचा अजूनही तपास चालला आहे. कदाचित काही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण मनाला एक खंत लागून राहते की मोबाईल बदलता येऊ शकतो, नवीन घेता येऊ शकतो, पण गेलेला जीव परत मिळत नाही, मिळत नसतो. तर अशा पद्धतीच्या अनेक घटना या समाजामध्ये घडलेल्या आहेत आणि बऱ्याच वेळा काहींना असं वाटतं की ही आत्महत्या आहे, पण या घटना पुन्हा नव्यानं तपासण्याची गरज आहे. कदाचित ह्यामध्ये अजून काही घातपात असण्याची सुद्धा शक्यता असू शकते. आता ज्यांच्या नातेवाईकांच्या बाबतीमध्ये असं घडलेलं आहे त्यांनी पुढाकार घेऊन या बाबतीत अधिक माहिती करण्याचा प्रयत्न करावा आणि जे तपास अधिकारी आहेत त्यांनासुद्धा ही विनंती करावी. कदाचित याचा वेगळा परिणामसुद्धा समोर येऊ शकतो. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा आणि आपण अजून काय सावधगिरी बाळगली पाहिजे याबद्दलचं तुमचं मत काय ते पण मला कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.